आषाढी एकादशी येते तर तुमचे काय काय मेनू आषाढी एकादशीसाठी ठरलेत मला कमेंट करून सांगा आणि त्यामध्ये हा पदार्थ नक्की ॲड करा. तर आज मी इथे उपवासाचं सँडविच बनवते, अप्रतिम होतं, नक्की बनवा. त्यासाठी इथे मी एक वाटी वरी घेतली, वरी किंवा वरई किंवा काही भागात भगर देखील म्हणतात. एक वाटी घेतलंय, त्याच वाटीने अर्धी वाटी साबुदाणा घेतलाय. हे दोन्ही न धुता न भाजता आहे असंच मी डायरेक्ट घेतलेलं आहे. हे आपल्याला एकदम बारीक अशी याची पूड बनवून घ्यायची आहे. मिक्सरला मी हे फिरवून घेतलं आहे, अगदी छान बारीक पूड बनवून घेतली आहे. हे मी एका बाउलमध्ये काढून घेते आहे. यामध्येच आपल्याला आता अर्धी वाटी दही घालायचं आहे. सुरुवातीला त्याच वाटीने मी इथे एक वाटी फक्त पाणी घालते आणि हे मिक्स करून घेते. आधी एकदम जास्त पाणी घालायचं नाही, त्यामुळे एकच वाटी पाणी घातले मी. चवीनुसार मीठ घालायचं आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं, गुठळ्या यामध्ये राहता कामा नये. हे मला थोडंसं दाटसर वाटतंय, त्यामुळे अजून एक वाटी मी पाणी घालते यामध्ये. थोडंसं पाणी कमी झालं तरी चालेल, पण यापेक्षा पाणी जास्ती घालू नका. मिश्रण अजिबात आपल्याला खूप जास्त सैलसर बनवायचं नाही आहे, त्यामुळे अगदी थोडं थोडं सुरुवातीपासून बघत बघत पाणी यामध्ये घालायचं आहे. हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी घातल्यानंतर यामध्ये सुरुवातीला थोड्याशा गुठळ्या झाल्यासारख्या वाटतात, पण थोडं मिक्स केल्यानंतर लगेच त्या निघून देखील जातात. आता हे सगळं छान मिक्स झाल्यानंतर गुठळ्या निघून गेल्यात. आता हे आपल्याला झाकून 15 ते 20 मिनिटासाठी भिजायला बाजूला ठेवायचं आहे. हे चांगलं भिजलं पाहिजे. हे भिजतंय तोपर्यंत सँडविचमध्ये घालण्यासाठी आपण एक बटाट्याची भाजी बनवतोय. त्यासाठी बटाटा धुवून घेतला आणि बटाटा मी अगोदर उकडून घेते. उकडलेल्या बटाट्याची भाजी बनवते किंवा इतर कुठली तुम्ही भाजी उपवासासाठी बनवत असाल ती घेतली तरी चालेल. हे सँडविच बनवण्यासाठी इथे मी अमेझॉनवरून हे गॅसवरचं सँडविच मेकर मागवलेलं आहे. बऱ्याच दिवसापासून मला ते घ्यायचं होतं, पण अगदी चांगल्या क्वालिटीचं किंवा चांगलं असं मला ते मिळालं नव्हतं. मध्ये एकदा मी मिशोवरून मागवलं होतं, पण ते अजिबात चांगलं नव्हतं. त्यामुळे मी हे एकदम छान चांगल्या क्वालिटीचं असं हे सँडविच मेकर मागवलेलं आहे. मी हे अमेझॉनवरून मागवलं आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, तिथून तुम्ही मागवू शकता. यामध्ये जे मार्क आहेत त्याच्यामुळे आपण यामध्ये ग्रिल सँडविच बनवू शकतो. त्याला छान ग्रिलचे असे मार्क पडतात सँडविचला. 2 बटाटे मी इथे उकडून घेतलेत, साल काढून हे बटाटे किसून घ्यायचे आहेत. किसून भाजी केल्यामुळे त्याला तिखट मीठ छान लागलं जातं, त्यामुळे हे किसून मी करणार आहे. तुम्हाला फोडी पाहिजे असेल तर फोडी घालू शकता. बटाटा किसून झाल्यानंतर 1 चमचा तेलामध्ये हवं तर जिरे चालत असतील उपवासाला जिरे घातले तरी चालेल. मी इथे डायरेक्ट मिरचीची पेस्ट घालते आहे. आवडीनुसार तिखट कितपत आवडतंय त्यानुसार अर्धा चमचा मी घातलाय. मिरची चांगली यामध्ये भाजून घ्यायची. यामध्ये बटाटा घालायचा आहे. बटाटा किसण्याच्या ऐवजी तुम्ही मॅश केलात तरी चालेल.
चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे आणि हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. भाजी जास्त शिजायची गरज नाही आहे. तिखट मीठ चांगलं मिक्स झालं की लगेचच काढून घ्यायची आहे. भाजी मी आता काढून घेते, चांगली मिक्स झाली आहे. इथे जे सँडविच मेकर आहे याला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. सगळीकडे चांगलं तूप लावून घ्यायचं. याच्या कोपऱ्यात कडेला देखील चांगलं तूप लावून घेतलं की ते जे सँडविच आहे सगळ्या बाजूने एकसारखं भाजलं जातं. दोन्ही याच्या बाजूला मी तूप लावून घेतलं. आता हे मिश्रण 15 ते 20 मिनिटे चांगलं भिजलं आहे. अगदी छान मिश्रण तयार झालं आहे. यापेक्षा थोडंसं घट्ट चालेल, पण अजिबात जास्ती सैलसर मिश्रण हे बनवू नका. हे एकदम परफेक्ट आहे. यामध्ये मी इनो घातलं आहे. इनोचं एक पॅकेट असतं, त्यातला निम्मा इनो मी यामध्ये घातला आहे, पूर्ण पॅकेट घातलं नाही आहे. हे सगळं पटकन मिक्स करून घ्यायचं. सगळी तयारी झाल्यानंतर शेवटी इनो घालायचं आहे. हे मिश्रण लगेचच सँडविच मेकरमध्ये घालायचं आहे. पहिला एक थोडासा बेस बनवून घ्यायचा, म्हणजे सगळीकडे थोडंसं मिश्रण पसरवून घ्यायचं. यामध्ये थोडी थोडी बटाट्याची भाजी घालून घ्यायची आहे किंवा पनीरचा एखादा पातळ स्लाईसचा तुकडा यामध्ये घातला, वरून थोडंसं तिखट मीठ टाकलं तरी चालेल, पनीर किसून घालू शकता. आता याच्यावरती मी परत एकदा मिश्रण घालून घेते आणि हे आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे. आता हे उलटपालट करायचं नाही, जसं आहे तसंच गॅसवरती ठेवायचं. पहिले खालची बाजू व्यवस्थित शेकून घ्यायची. एक बाजू चांगली शेकून झाली, छान शिजली गेली म्हणजे 2-3 मिनिटानंतर की मग हे आपल्याला पलटवून घ्यायचं आहे. गॅस मी अगदी कमी ठेवला आहे. कमी गॅसवरती हे छान असं शेकून घ्यायचं आहे. दोन्ही बाजू एकदम छान खरपूस अशा मी शेकून घेतलेल्या आहेत. आता हे मी ओपन करते. अगदी मस्त असं ग्रिलचे मार्क याला पडलेले आहेत. अगदी सेम ब्रेडचं सँडविच जसं असतं तसं दिसतंय आणि खायला पण खूप मस्त लागतं. नक्की बनवून बघा. कसं वाटलं हे तुम्हाला उपवासाचं सँडविच मला कमेंट करून सांगा. तुम्ही पण या आषाढी एकादशीला नक्की ट्राय करा आणि मला सांगा की कसं झालं ते. हे जर सँडविच तुम्हाला जरा जरी आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू अशाच एका मस्त आणि नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.